Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात बोअरवेलच्या माध्यमातून जलदान. नामदार अजितदादांनी केले 50 बोअरवेलचे उद्घाटन. इर्शादभाई जहागीरदारांच्या कामाचे केले कौतुक. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज सकाळी धुळ्यात येऊन 50 बोअरवेलचे डिजिटल माध्यमातून उद्घाटन केले. गेल्या काही वर्षांपासून राष्ट्रवादीचे नेते इर्शादभाई जहागीरदार हे स्वखर्चाने ठिकठिकाणी बोअरवेल करीत आहेत. नामदार अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी 250 बोअरवेल करण्याचा संकल्प केला. त्यापैकी आतापर्यंत 172 बोअरवेलचे काम पूर्ण करण्यात आले आहेत. आज नामदार अजितदादांनी 50 बोअरवेलचे उद्घाटन केले. तसेच इर्शादभाईंच्या या कामाचे तोंड भरून कौतुक देखील केले. नियोजित नंदुरबार दौरा आटोपून नामदार अजितदादा हे इर्शादभाईंच्या आग्रहास्तव धुळ्यात आले. गोंदूर विमानतळावर आगमन झाल्यानंतर दत्त मंदिर मार्गे झाशीराणी पुतळा परिसरातील राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयात सकाळी त्यांचे आगमन झाले. 6 जेसीबींद्वारे पुष्पवृष्टी करण्यात येऊन आपल्या या लाडक्या नेत्याचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी इर्शादभाईंसह शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी आणि पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना नामदार अजित पवार यांनी उल्हासनगर येथील गोळीबाराच्या घटनेवर भाष्य केले. लोकप्रतिनिधींसह कोणीही अशा प्रकारे कायदा हातात घेऊ नये, असेही अजित पवार म्हणाले.
काल रात्री हे सगळं मी अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर 12-12:30ला मला एक फोन आला तिकडनं, माझ्या कार्यकर्त्याचा आला. मी नंतर जरा माहिती घेण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत आमदारांचं फोनवर देखील झी 24 तास का कोणीतरी दाखवतं ते चॅनल, आणि तेही मी बघितलं. वास्तविक सत्ताधारी असो, विरोधक असो, कुणीही लोकप्रतिनिधींनी जे संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे, कायद्याने घटनेचं राज्य असतं, त्याचा कुठेही दुरुपयोग होणार नाही याबद्दलची खबरदारी सरकार म्हणून राज्यकर्ते घेत असतात. त्यावेळेस सरकारमधल्या संबंधितांनी हे व्यवस्थितपणेच वागलं गेलं पाहिजे.
भारतीय संविधानानुसार सगळ्यांना नियम आणि कायदे सारखेच आहेत, त्यामुळे कायद्याच्या चौकटीतच वागावे, असे आवाहनही नामदार पवार यांनी केले. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.